नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. तर ती बातमी म्हणजे कोणती त्याबद्दल आपण आता जाणून घेणार आहोत की तुम्हाला या ठिकाणी पोस्टर बघूनच कळले असेल या ठिकाणी ही बातमी पीक विमाच्या संदर्भामध्ये आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता जो काय पीक विमा आहे दोन हजार तेवीस साली या ठिकाणी खूप सारी नुकसान झाली होती, परंतु शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नव्हता. तर लक्षामध्ये घ्या, यूट्यूबवर या ठिकाणी चुकीच्या बातम्या येत आहेत, त्याबद्दलच आपल्याला शेतकऱ्याला या ठिकाणी जागरूक करायचे आहे. या ठिकाणी पीक विमा जो काय आहे तो आतापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आलेला नाही. आणि या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, यूट्यूबवर असे अनेक व्हिडिओ येतात, अनेक न्यूज येतात, त्यामध्ये की शेतकऱ्याला असे सांगितले जाते, शेतकऱ्याची फसवणूक केली जाते की शेतकऱ्याला या ठिकाणी पीक विमा अकाउंटमध्ये जमा केला गेला आहे. परंतु बघा, आतापर्यंत कोणत्याही शेतकऱ्याला या ठिकाणी पीक विमा जमा केला गेलेला नाही. तर बघा, या ठिकाणी ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे की सर्व शेतकऱ्याला या ठिकाणी कळलं पाहिजे की पीक विमा आतापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. परंतु या ठिकाणी बघा, शेतकरी जे काय यूट्यूबवरील व्हिडिओ आहेत हा बघतात आणि त्यांना वाटते की पीक विमा आपल्या खात्यावर आला नाही. तर बघा, असे काही नाही, जो काय पीक विमा आहे हे आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला गेलेला नाही. परंतु या ठिकाणी बघा, निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे आणि लवकरात लवकर या ठिकाणी बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकतीस मार्चपर्यंत पीक विमा येण्याची दाट शक्यता आहे. परंतु या ठिकाणी लक्षात घ्या, आतापर्यंत पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आले नाही. तर बघा, दुष्काळामुळे झालेली पिकाची भरपाई देण्यासाठी राज्य सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, जे काय दोन हजार तेवीसमध्ये बघा अनेक जिल्ह्यांमध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली, ज्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या शेतकऱ्यांना आर्थिक संकटात मदत करण्यासाठी सरकारने पीक विमा योजनेअंतर्गत बघा तेहतीसशे दहा कोटी रुपयांच्या ठिकाणी निधी मंजूर केला गेला आहे. ही बातमी बरोबर आहे की या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे, परंतु आतापर्यंत शेतकऱ्याला जो काय आहे हे पीक विमा मिळालेला नाही. तर बघा, या ठिकाणी महाराष्ट्रातील बहुतांश शेतकऱ्याचे जीवन शेतीवर या ठिकाणी अवलंबून असते. शेतकऱ्यांना पीक हा उदरनिर्वाह प्रमुख या ठिकाणी स्रोत आहे. तर बघा, जे काय आता हे शेतकऱ्याला नुकसान झाले याची आता पीक विमा लवकरात लवकर आता मिळणार. तुम्हाला तर माहीत असेल, दोन हजार तेवीस हे वर्ष महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये या ठिकाणी आव्हान ठरले. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अपेक्षा कमी पाऊस झाला, ज्यामुळे या ठिकाणी दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आणि या ठिकाणी शेतकऱ्याला या ठिकाणी खूप खर्च या ठिकाणी आला आणि शेतकऱ्याला जे जे काय आहे हे भरपाई पण मिळाली नाही. तर त्याचीच आता शेतकऱ्याला भरपाई लवकरात लवकर या ठिकाणी मिळणार आहे. तर बघा, पण परंतु प्रश्न असा आहे की आतापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही आणि या ठिकाणी यूट्यूबवर असे व्हिडिओ येत आहे की शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर अफवांवर काय विश्वास ठेवू नका आणि ही आहे या ठिकाणी सत्य माहिती. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.